भाकरी भाजली तर भेंडीची भाजी आणि भाकरी आम्ही खाऊन घेतोय आणि तयारीला लागतोय. दुसऱ्या मटणाचा रस्सा बनवायचा आहे. असा तर पाऊस येतोय. आज सकाळपासून पावसाने काय केलं बघितलं का? पाऊसच चालू आहे. आता चुली वगैरे पेटवायच्या आणि लवकर लागायचंय. एक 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 काम करू तर एक एक होतंय. तर चला, मस्तपैकी तुम्हाला भेंडी पण दाखवते. भेंडीचं ताट उघडा, भेंडीचं ताट आपला. तर मग चला, मस्तपैकी भेंडीची भाजी केलेली आहे तव्यात. आपण 25 भाकरी दिल्या का नाही?
हो.
25 भाकरी दिल्या, भेंडी टाकली. आता ही मुंगळी आहे का? मुंगळी कशी भेंडी खाते बघा. छान आहे का भेंडी? तिला का नाही दिली अजून?
नाही, थोडी.
भाकरी द्या की तिला खाऊ द्या. आडुसा नाही केलेला. आता ह्या चुली पेटवायच्या, तिथं भट्टी चालू आहे. टाकायचे शिजायला. पाऊस तर का चालूच आहे. आपण कसा पाऊस येतोय सत मस्तपैकी. आणि सूप मटण खायला यावं लागतंय प्रिन्स हॉटेलला. मस्तपैकी जेवण झालं, त्यांना आवडलं पण आपलं जेवण. तर आता ते निघालेत आणि हा गेली की तुमची वाट बघून. आणि हे टाकले बघा आता शिजायला. संध्याकाळची तयारी चालू आहे. सकाळचं कापलेलं एवढंच राहिलंय आणि हे चिकन आहे, हे मटण थोडंच आहे. आता पाणी टाकायचं त्याच्यात, शिजायला टाकायचे. गोल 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 फिरत्यात. तर चला मग जेवायला यायचा प्रिन्स हॉटेलला. हे तर सांगते तुम्हाला ॲड्रेस, मला तर सांगायची काय गरज आवश्यक नाही एवढी गरज. तर चला, आता वाटण बिटण वाटलेलं आहे. मी तुम्हाला वाटण दाखवते आपलं कसं वाटलंय ते. वाटण आपलं कसं वाटलंय, सगळं घरगुती पद्धतीने वाटलेलं आहे. हरभरे कच्चे टाकलेले, भाजून टाकले त्याच्यात. पुन्हा हो का इथंच वाटण टाकलेलं, वाटलेलं, भाजलेलं आहे. शेंगदाणे माणसाला शेंगदाणे नाहीत, कच्चे हरभरे भाजलेले आहेत. कांदा, खोबरं, तीळ, धने, आलं, लसूण हे सगळं ह्याच्यात टाकले ना, अशी पेस्ट केली. पण लाईट गेली म्हणून ते थोडंच राहिलं. आणि ह्यात पुन्हा नंतर बाजरीची भाकरी पण आपण ही सॉरी, बाजरीचं पीठ भाजून ठेवलेलं आहे, असं करून ठेवली. आता फक्त रशाला फोडणी द्यायची. आणि आज आहे मंगळवार. हळूहळू कस्टमर पण सगळे येते लागले. ते एक बकरं संपले, दुसरं बकरं टाकले. आता केवढं एक जेवतात असे. हेतल्या खुर्च्या काढल्यात आणि बाहेर लावलेल्या आहेत. बाहेर 100 माणसाचं संध्याकाळी जेवण करायची त्याची तयारी तिकडं आहे. तिकडं काय ह्या कलरच्या खुर्च्यात असं सगळं मांडायचं इथं करण्यासाठी चाललेलं आहे. आणि रश्श्याची पण आपली तयारी झाली. मी मगाशी दाखवलं.
गार पाणीमध्ये चेक करायचं.
काय करायचं?
गार पाणीमध्ये टाकून चेक करायचं.
का? ते काय बघायला आता ते गार पाण्यात टाकून चेक करायचं म्हणजे शिजले. तर हे आता हे दुपारचं मटण आहे आपलं संध्याकाळीसाठी. सकाळचं बघितलं तर तुम्ही दाखवलंय, अर्धीच राहिलेले. आपण थोडाच बनवतो, लई जास्त बनवत नाहीये. हा, टाकलं होतं. थोडंच टाकलं तर लई टाकलं नव्हतं मी. तर शिजत आल्या का रस्सा मारायचे आणि हॉटेल प्रिन्स यायचं बरं का.
चला. असा एक नंबर. आणि ही आता हे शिजवले, आता पार्टी येणार आहे ती. आणि आपले बकरं कटिंग चालू आहे, तर मी आपलं बकरं दाखवते तिकडं. सकाळचं संपलं होतं हे, आता दुपारचं आहे आणि संध्याकाळसाठी आपल्याला पुन्हा आता हे संध्याकाळी जर 100 लोकांना संपलं तर नंतर दुसऱ्या आलं काय करायचं? आले, एकच मिनिट आले. आणि ह्यात आळणी सूप ठेवले असं मस्तपैकी. तर दुसरं तुम्हाला कटिंग केलेलं ते दाखवते, चला ते बघा. हे दुसरं कापलेलं इथं पाहिलं का, कटिंग चालू आहे तिथं. आता ती माणसं होती म्हणून मी जास्त नाही व्हिडिओ धरला. बरे दुसरी माणसं इथे तर ते. चला आता हे कटिंग चालू आहे, आता ते शिजायला टाकायचे. ही शिजला, हा रसा बनवून झाला आणि असे हो का मांडलेत, झार वगैरे यायच्यात. तिकडे रस्सा झालेला. तिकडे गेले ते इकडं आले. मी तिकडे साठी गेले पण ती माणसं दुसरीच आहेत म्हणून मी तिकडे नाही थांबले.
तवा क्वालिटी आता करून दाखवा कॉपी. अख्खं बकरच आळणीचं एका पातेल्यात आणि अख्खं बकर रस्स्यात.
तिकडे आले.
सोपं नाही, कॉपी करायची नाही. कशासाठी? तर ज्याला मारायचं आहे रस्स्यावरती फुरका, त्याला यावं लागतंय बर का त्या भट्टीवरती. एक आता पाठीमाग का
रशाला बघा कशी छान पैकी तरी आली मस्त पैकी.
बघा, इकडे बी चाललंय बघा यांचं. आज वार मंगळवार, आज किती झाली?
बघा स्टँड आणल्यात असले बनवून. आता इटाची काय भीतीच नाही, टेन्शनच नाही आता.
4 झाल्यात, अजून एक शिल्लक आहे. इथं आळणी करायचं, साईडला काढायचं, अख्खं बकरच आळणीचं ठेवायचं आणि लगेच रस्स्याचं सेपरेट नियोजन. चला तर मंडळी,
हॉटेल प्रिन्स बघा किती गर्दी झाली. मटण खानावळ यावं लागतं हॉटेलला. बकरी चालली तिथं, इथं एक दुसरं एक बकरी दुसरे आली बघा त्या पातीने. सकाळचा रस्ता होऊन दुसरं चालू आहे ही. आता ही अजून कमी पडते का नाही काय माहिती, तिकडं वाटत चालले. आणि दाखवा त्यांना गर्दी तिकडे किती झाली. दाखवा फिरव कॅमेरा, जा पुढं माणसं जा. पुढं जा, पुढं जा. नका टेबल फिरवू नका दाखवू. गाईच्या गाई.
चला तर मंडळी, तुम्ही कुठं आहात? हॉटेल प्रिन्स. आणि हॉटेल प्रिन्स म्हणलं की उरुळी कांचन, पुणे सोलापूर रोड.
तुम्ही जा की पुढे जाऊन. मी काय पुढे जाऊ.
आणि 13 वर्षाची परत.